विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता येत्या 20 सप्टेंबरला लागू शकते असे अंदाज सध्या अनेक नेत्यांकडून यायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात हळूहळू विधानसभेचा माहोल तयार व्हायला लागलाय. Sharad Pawar, अजित पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, राज ठाकरे या सगळ्याच नेत्यांनी भेटीगाठी आणि बैठकांचा धडाका लावलाय. महाराष्ट्र दौऱ्यांनाही सुरुवात झाली आहे. तिसऱ्या आघाडीची चर्चा सुद्धा चालू आहे. प्रकाश आंबेडकर, बच्चू कडू, संभाजीराजे छत्रपती, MIM यांच्यासोबतच आणखी काही छोटे पक्ष यांच्यामध्ये आघाडीची बोलणी चालू आहे. महाराष्ट्रात लोकसभेला इम्पॅक्टफुल ठरलेला मनोज जरांगे फॅक्टर विधानसभेला काय करणार यावरून सुद्धा जोरदार चर्चा होतीये. थोडक्यात विधानसभेच्या वातावरण निर्मितीला सुरुवात झाली आहे. मराठा आरक्षणावरून शरद पवारांना कोंडीत पकडण्यासाठी छगन भुजबळांनी पवारांची भेट घेत आरक्षणावरून भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केलेली, मुख्यमंत्र्यांना भेटण्याचीही मागणी केली. आठवड्याभरातच शरद पवार एकनाथ शिंदेंना भेटले आणि सावधपणे या सगळ्यात सरकारलाच कात्रीत पकडलं. त्यानंतर 10 दिवसात पुन्हा शरद पवार आणि एकनाथ शिंदेंची दुसरी भेट झाली आहे. पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या भेटीगाठी या वरवर जरी आरक्षण, सहकारी संस्था यांच्यासाठी होत असल्या तरी त्यामागे राज्यात बरेच अंडरकरंट घडताना दिसतात. विधानसभेच्या तोंडावर या भेटीगाठींमागचं राजकारण नेमकं काय आहे आणि कसं आहे समजून घेऊयात या व्हिडिओतनं. आधी शरद पवारांनी एकनाथ शिंदेंची भेट कधी घेतली आणि त्यासाठी कोणती कारणं सांगण्यात आली ते बघूयात. तर 14 जुलैला शरद पवारांवर टीका केल्यानंतर 15 जुलैच्या सकाळी छगन भुजबळ शरद पवारांच्या सिल्वर ओक या मुंबईतल्या निवासस्थानी पोहोचले. या भेटीमध्ये आपण महाराष्ट्राचे मोठे नेते म्हणून मराठा आणि ओबीसी आरक्षणावर भूमिका स्पष्ट करण्याची मागणी पवारांकडे केल्याचं भुजबळांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. प्रसंगी मुख्यमंत्र्यांशी भेटून चर्चा करण्याविषयी सुद्धा सुचवलं. त्यानंतर अगदी आठवड्याभरातच शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी 20 मिनिटं बंद दाराआड चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये आरक्षणावर दोघांनी चर्चा केली आहे असं सांगण्यात आलं. मनोज जरांगे आणि ओबीसी नेत्यांना सरकारनं जी आश्वासनं दिली होती त्याबाबत विरोधकांशी चर्चा झाली नसल्यानं विरोधी पक्षांमध्ये नाराजी होती. या सगळ्या मुद्द्यांवर पवार आणि मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली असं सांगण्यात आलं. याशिवाय विशाळगड हिंसा, दुधाचे दर आणि साखर कारखान्यांचे प्रश्न यावर सुद्धा या भेटीमध्ये चर्चा झाली. आता पहिली भेट ही मराठा आरक्षणावर असल्याचं सांगण्यात आलं. यातनं शरद पवार सत्ताधाऱ्यांपेक्षा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी आपण तत्पर आहोत हे दाखवून देण्याचा प्रयत्न करतायत असं बोललं गेलं. त्यानंतर अचानकपणे 10 दिवसातच 3 ऑगस्टला पुन्हा एकदा शरद पवार मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान असलेल्या वर्षावरती पोहोचले. दुसरी भेट तीही 10 दिवसातच झाल्याने अनेक चर्चा झाल्या. बरं, ही भेट पूर्वनियोजित नसल्याची माहिती माध्यमांमध्ये आली. या भेटीदरम्यान अदानी समूहाचे 3 अधिकारी तिथं उपस्थित होते असंही बोललं गेलं. त्यामुळे उद्धव ठाकरेंविरोधात हे दबावाचं राजकारण शरद पवारांकडून केलं जात आहे का अशाही चर्चा झाल्या. एकंदर 10 दिवसांमध्ये झालेल्या या दोन भेटी नक्की काय सांगतात, यामागचं राजकारण नक्की काय आहे समजून घेऊयात.
तर यामध्ये पहिली गोष्ट समोर येते ती म्हणजे देवेंद्र फडणवीसांना शह देण्याचा प्रयत्न. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या तोंडावर देवेंद्र फडणवीस दिल्लीला राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून जाणार या चर्चेनं जोर पकडला. स्वतः फडणवीसांनी यावरती स्पष्टीकरण देत मी महाराष्ट्रातच राहणार असं सांगितलं. पण दुसरीकडं ज्याप्रमाणे लोकसभेला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ठाकरे, पवार आणि काँग्रेसच्या हिटलिस्टवर होते, तसंच विधानसभेला देवेंद्र फडणवीस असणार आहेत यात शंका नाहीये. 19 मध्ये महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जागा जिंकून सुद्धा विरोधी पक्षात राहिलेली भाजप 22 मध्ये अखेर सत्तेत आली. पण सत्तेत येण्याचा भाजपचा आणि फडणवीसांचा प्रवास अनेकांना आवडला नाही. त्यात लोकसभेला आलेल्या अपयशानंतर महायुतीत सर्व काही अलबेल नाहीये अशा चर्चा चालू आहेत. पण या सगळ्या परिस्थितीत सुद्धा कालच फडणवीसांनी 3 महिन्यांनी तुम्हाला पुन्हा सत्ता आणून देतो असं आश्वासन आपल्या कार्यकर्त्यांना दिलंय. महायुतीत एकत्र नक्की कोण लढणार याविषयी अजूनही शंका आहे. अशा परिस्थितीत महायुती एकनाथ शिंदेच्याच नेतृत्वात लढेल आणि तेच मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील अशा वावड्या उठत असताना शरद पवारांनी शिंदेंना सतत भेटणं म्हणजे फडणवीसांचं महत्व कमी केल्यासारखं आहे असं म्हटलं जात आहे. फडणवीस विरुद्ध पवार, फडणवीस विरुद्ध ठाकरे हा सामना राज्यात रंगत असताना पवार शिंदेच्या भेटीमुळे शिंदेंना सॉफ्ट कॉर्नर मिळताना दिसतोय. अशा परिस्थितीत विरोधी पक्षात देवेंद्र फडणवीस हेच विलन ठरताना बघायला मिळतात. मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा आम्ही विधानसभेला भाजपचे उमेदवार पाडू असा इशारा भाजपला दिला होता. जरांगे सुद्धा शिंदेंना सॉफ्ट कॉर्नर देतात. अशा परिस्थितीत जरांगेंची वक्तव्य आणि शरद पवारांच्या 2 भेटींमुळे आरोपीच्या पिंजऱ्यात देवेंद्र फडणवीस येत आहेत आणि एकनाथ शिंदे हे मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी आग्रही आहेत असं परसेप्शन शरद पवारांच्या भेटीनंतर क्रिएट होताना दिसतंय. यामागे दिसणारी दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे विधानसभा निकालानंतरची साखर पेरणी. राज्यात विधानसभा निकालानंतर कदाचित न भूतो न भविष्यती अशी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. 14 आणि 19 ला ज्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस सोडून भाजपात जाणाऱ्यांचा लोंढा लागला होता, त्या उलट 24च्या विधानसभेच्या तोंडावर आता भाजपला सोडणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवण्यासाठी लोक घाबरतायत असं चित्र दिसतंय. एकीकडे अजित पवार गटाचा दररोज एक नवीन आमदार शरद पवारांना भेटतोय, त्यामुळे निवडणूक होईपर्यंत कोण कुठे असणार आहे याची शाश्वती नाहीये. सध्याच्या घडीला कोणत्याही एका पक्षाचं सरकार निवडून शक्य नाही किंवा तसं घडणं सुद्धा खूप अवघड दिसतंय. अशा काळात निवडणुकीच्या निकालानंतर वेगळी काही समीकरणं आपल्याला अस्तित्वात आणता येऊ शकतात का, त्यासाठी शरद पवार यांची साखर पेरणी सुरू आहे का अशा चर्चा चालू आहेत. भले शरद पवार हे साखर कारखान्यांचा मुद्दा, दूध उत्पादक संघाचे प्रश्न, मराठा आरक्षण अशा मुद्द्यांसाठी मुख्यमंत्र्यांची भेट घेत असले तरी दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड चर्चा होतीये. निवडणुकीनंतर ठाकरेंनी भूमिका बदलली किंवा काही अनिश्चित परिस्थिती निर्माण झाली तर एकनाथ शिंदेप्रती आतापासूनच सॉफ्ट कॉर्नर ठेवून भविष्यासाठी त्यांचा विचार केला जाऊ शकतो आणि त्यासाठीच या भेटीगाठी विधानसभेच्या तोंडावर वाढल्यात असं चित्र दिसतंय. यातली आता तिसरी दिसणारी गोष्ट आहे ती म्हणजे ठाकरेंवर दबाव निर्माण करण्याची.
महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा 19ला राज्यात बनत होतं तेव्हा एकनाथ शिंदे हे ठाकरेंच्या शिवसेनेचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असू शकतात अशा चर्चा झाल्या होत्या. पण अचानक उद्धव ठाकरेंचं नाव पुढे आलं आणि ते मुख्यमंत्री झाले. पण त्यावेळच्या परिस्थितीबाबत अलीकडे शरद पवारांना प्रश्न विचारला असता एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करण्यासाठी आमचा कधीच नकार नव्हता, त्यांचा तो पक्षांतर्गत निर्णय होता असं म्हणत पवारांनी ठाकरेंनाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं होतं. तेच एकीकडे बंडानंतर उद्धव ठाकरे शिंदेंविषयीचा आपला रोष प्रखरपणे मांडतायत, पण दुसरीकडे शरद पवार एकनाथ शिंदेंना भेटून ठाकरेंना चितपट करण्यासाठी डाव आखताना दिसतात. शरद पवारांनी एकनाथ शिंदेंची 3 ऑगस्टला जी भेट घेतली तेव्हा तिथं अदानी समूहाचे 3 अधिकारी सुद्धा उपस्थित होते अशा बातम्या आल्या. खरं तर धारावी पुनर्विकासाचा प्रोजेक्ट अदानी समूहाला देण्यात आलाय, त्यावरनं ठाकरे गटानं आणि काँग्रेसनं मुंबईत रान उठवलं होतं. उद्धव ठाकरेंनी मोर्चाही काढला होता, राहुल गांधींनी सुद्धा या विरोधात आवाज उठवला होता. पण शरद पवार याविषयीची त्यांची भूमिका कधी स्पष्टपणे मांडताना दिसत नाही. शरद पवार आणि गौतम अदानी यांच्यात आधीपासूनच मैत्रीचे संबंध असल्याचं दिसून आले. अनेकदा अदानींनी शरद पवारांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतल्याचं सुद्धा दिसून आलंय. अशा परिस्थितीत यंदाच्या विधानसभेत सुद्धा धारावी प्रकल्पावरनं ठाकरे गट वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न करेल. मग अशा वेळी या मुद्द्यावर सुद्धा शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये भेटीत चर्चा झाल्याची माहिती सध्या माध्यमांमध्ये येते. धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी अदानींकडनं मध्यस्थी म्हणून शरद पवारांचा त्यांनी हात धरलाय अशाही चर्चा होत आहेत. एकीकडे जागा वाटपात दबाव निर्माण करण्यापासून ते मुख्यमंत्री पदासाठी हट्ट करणं अशा गोष्टी ठाकरे गटाकडनं होत असताना दुसरीकडे एकनाथ शिंदेंना भेटून शरद पवार आपल्याकडे आणखी पर्याय असल्याचा इशाराच ठाकरेंना देत असल्याचं म्हटलं जातंय. थोडक्यात राज्याच्या राजकारणात होणाऱ्या भेटीगाठी या काही साध्या सुध्या नसतात, त्यामागे लपलेला पॉलिटिकल अंडरकरंट हा राजकारणाची दिशा ठरवतो. एकीकडे भाजपचे कार्यकर्ते देवेंद्र फडणवीस, भाजपचे नेते शरद पवारांच्या विरोधात आग ओकत असताना एकनाथ शिंदेच्या भेटीसाठी शरद पवार 10 दिवसात दोनदा वर्षावर येतात आणि बंद दाराआड चर्चा करून निघून जातात. आता यामागे लपलेलं पवार पॉलिटिक्स आपल्याला विधानसभेनंतर स्पष्टपणे कळू शकतं. तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे आणि शरद पवारांच्या 10 दिवसात झालेल्या 2 भेटींमागे नेमकं काय राजकारण लपलंय? शरद पवार कोणाला चितपट करण्याचा प्रयत्न करतायत? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी.